M P S C M P S C.
I B P S Marathi व इंग्लिशच्या हुबेहूब पॅटर्ननुसार ऑनलाईन कोर्सेस, e Books आणि टेस्ट सिरीज एबीसी एज्युकेशन ॲपवर मिळतील. ॲपची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे.
नमस्कार नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर एम पी एस सी चालता बोलताच्या सीझन चारमध्ये मी प्रतीक वानखडे आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो. आणि आज आपण एम पी एस सी चालता बोलताच्या सीझन चारच्या सातव्या एपिसोडमध्ये आलो आहोत सागर सांगवीकर सरांच्या ज्ञानगंगा आकाडी अकॅडमीमध्ये. चला तर कुठल्याही वेळेचा विलंब न करता आपण थेट आपल्या स्पर्धेला सुरुवात करूया. विद्यार्थ्यांनी तीन प्रश्नाचं अचूक उत्तर दिलं तर त्याला मिळणार एबीसी एज्युकेशनतर्फे चांदीचं नाणं आणि सोबतच आशिष भाकरे सरांचं I B P S applied Marathi आणि I B P S applied English हे पुस्तक. ठीक आहे, चालू करायचा show. M P S C M P S C M P S C. चला तर तुमच्या सर्वांसाठी पहिला प्रश्न आहे. मला सांगा, मराठी भाषेचे पाणिनी कोणास म्हणतात? हात वर करा.
दादोबा पांडुरंग तर्खडकर.
दादांचं उत्तर अगदी बरोबर आहे. दादा या समोर या. अण्णाभाऊ साठे यांचं पूर्ण नाव काय?
ऑप्शन नाही का?
नाही, ऑप्शन नाही. इकडे कोणाला?
किसन बापूराजे हजारे.
नाही.
अण्णाभाऊ साठे.
अण्णाभाऊ साठे येते का?
नाही, ते मला त्याचे लो निकनेम माहीत आहे, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे. नाही, पूर्ण नाव माहीत नाही आहे.
नाही, पूर्ण नाव त्यांचं. तर अण्णाभाऊ साठे यांचं पूर्ण नाव आहे तुकाराम भाऊराव साठे. पुन्हा एकदा सर्वांसाठी सामूहिक प्रश्न, कलम एकशे आठ हे कशाशी निगडीत आहे? कलम एकशे आठ, राज्यघटनेतील कलम एकशे आठ.
संसदेची संयुक्त बैठक.
दादांचं उत्तर अगदी बरोबर आहे. तर दादासाठी एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या. एकदा समोर. तर प्रश्न असा होता की कलम एकशे आठ हे कशाशी संबंधित आहे आणि त्याचं उत्तर आहे संसदेची संयुक्त बैठक. संसदेची संयुक्त बैठक ही जी तरतूद आहे ते आपण कोणत्या राज्यघटनेतून घेतली आहे?
ऑस्ट्रेलियाच्या कॉन्स्टिट्यूशन कॉन्स्टिट्यूशन
ऑस्ट्रेलियाच्या आणि कॉन्स्टिट्यूशनमधून. आणि सोबत अजून तुम्हाला काय माहिती आहे एकशे आठ विषयी? आपल्या प्रेक्षकांना सांगा.
एकशे एकशे आठ ही संयुक्त बैठक फक्त लोकसभेतच हे केली जाते आणि त्याचा अध्यक्ष संसद संयुक्त संसदेचा अध्यक्ष हा लोकसभेचा सभापतीच असतो.
आणि लोकसभा सभापती नसेल तर,
तर लोक लोकसभेचा अध्यक्ष हे उपाध्यक्ष एक तर स- राज्यसभेचा उपसभापती,
उपाध्यक्ष नसेल तर उपसभापती, आणि राज्यसभेचा सभापती याचा अध्यक्ष नसतो.
कारण संसदेचा सदस्य नसतो.
ठीक आहे, बरोबर. आणि आतापर्यंत किती वेळा ही जी बैठक आहे ती झालेली आहे?
तीन वेळा झालेली आहे.
तीन वेळा. कशा संबंधी झाली आहे माहित आहे?
एक हुंडाबंदी आहे आणि एक पण ते आठवत नाही सध्या.
हां, तर संसदेची बैठक आतापर्यंत किती, ही जी संयुक्त बैठक आहे ती आतापर्यंत किती वेळा भरली आहे, तर याचं उत्तर कृपया आपल्या प्रेक्षकांनी कमेंट बॉक्समध्ये द्यावं. प्रार्थना समाजाची स्थापना कोणत्या साली झाली आहे?
अठराशे सदुसष्ट.
दादांचं उत्तर अगदी बरोबर आहे. दादासाठी पुन्हा एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या.
आपण आता तिसरा प्रश्न विचारूया आणि संकेत दादांनी जर तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर बरोबर दिलं तर त्यांना मिळणार एबीसी एज्युकेशन तर्फे चांदीचं नाणं आणि सोबतच आशिष भाकरे सरांचं I B P S applied Marathi आणि I B P S applied English ही पुस्तके. तर दादांचा आता तिसरा प्रश्न आहे, ठीक आहे. तर त्यामुळे दादांचा कॉन्फिडन्स वाढवण्यासाठी एकदा M P S C M P S C M P S C छत्तीसगडमध्ये सुरू करण्यात आलेली महतारी वंदन योजना, ठीक आहे. तर या योजनेचा हेतू काय आहे, म्हणजे या योजनेअंतर्गत काय होणार आहे? आताचाच करंट अफेअर्स मधले मधील प्रश्न आहे. प्रश्न असा आहे, छत्तीसगडमध्ये सुरू करण्यात आलेली महतारी वंदन योजना या योजनेचा हेतू काय आहे?
नाही आठवत
आताच तीन चार दिवसापूर्वी प्रधान पंतप्रधान मोदींनी या योजनेचं उद्घाटन केलं आहे छत्तीसगडमध्ये.
नाही नाही आठवण येत आता.
नाही माहिती इकडे कोणाला?
पात्र स्त्रियांना एक हजार रुपये पर मंथ देणार आहे.
दादांचं उत्तर अगदी बरोबर आहे. दादांसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या. जागतिक आरोग्य दिन कोणत्या तारखेला साजरा केला जातो?
जागतिक आरोग्य दिन चोवीस चोवीस एप्रिल बहुतेक.
नाही, एप्रिल तुमचं बरोबर आहे, फक्त चोवीस एप्रिल नाही आहे, तर थोडं विचार करा. पुन्हा एकदा तुम्हाला संधी.
एप्रिल नाही लक्षात.
नाही माहिती?
सात एप्रिल.
दादांचं उत्तर अगदी बरोबर आहे. दादांसाठी जोरदार टाळ्या होऊ द्या. या दादा, देवी रुक्मिणी व दमयंतीचा जिल्हा म्हणून कोणता जिल्हा प्रसिद्ध आहे?
अमरावती.
तर दादांनी दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर सुद्धा बरोबर दिलं. पुन्हा एकदा दादांसाठी जोरदार टाळ्या होऊ द्या. तर दादांनी दोन्ही प्रश्नांची सलग अचूक उत्तरे देऊन दादा आता थेट पोहोचल्या चांदीच्या नाण्यापर्यंत. तर दादांनी आता तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर सुद्धा अचूक दिलं तर दादांना मिळणार एबीसी एज्युकेशन तर्फे चांदीचं नाणं आणि सोबतच आशिष भाकरे सरांचं I B P S applied Marathi आणि I B P S applied English ही पुस्तके. तुम्ही माहीत असेल आता महाराष्ट्रामध्ये खूप सारे पहिले गाव हे पहिलं गाव ते हे झालं आहे. तर याशी संबंधित यावर संबंधित मी तुम्हाला पहिला प्रश्न तिसरा प्रश्न विचारणार आहोत. तर तिसरा प्रश्न विचार विचारण्या अगोदर पुन्हा एकदा M P S C M P S C M P S C. चला तर दादांसाठी तिसरा प्रश्न चांदीच्या नाण्यासाठी असणार आहे. तर दादा मला सांगा तुम्ही, महाराष्ट्रातील पहिले वायफाय गाव कोणते?
महाराष्ट्रात पहिले वायफाय
वायफाय गाव
तासगाव आहे का?
नाही, इकडे
पाचगाव सातारा.
दादांचं उत्तर अगदी बरोबर आहे. महाराष्ट्रातील पहिले डिजिटल डिजिटल गाव कोणते आणि या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंटमध्ये टाका. भारतामध्ये सर्वात पहिला नोबेल पुरस्कार हा कोणाला आणि कशासाठी मिळाला?
रवींद्रनाथ टागोर, एकोणीसशे तेरामध्ये भेटला.
कशासाठी मिळाला?
शांततेसाठी. नाही सर.
उत्तर बरोबर आहे तुमचं, वर्ष सुद्धा बरोबर आहे.
सर सर आठवत नाही मला.
आरामात आराम, वेळ घ्या, काही हरकत नाही, वेळ घ्या.
रवींद्रनाथ टागोरला भेटला पण आठ
हो हो बरोबर बरोबर, काही हरकत नाही. त्यामध्ये जेवढी कॅटेगरी असतात नोबेलची, ठीक आहे, तर त्या कॅटेगरीमधून एक एक एलिमिनेट करा की रवींद्रनाथ टागोर यांना कोणता भेटू शकतो आणि कोणता नाही भेटू शकत. आता ज्या प्रकारे त्यामध्ये कोणकोणते राहतात तुम्हाला माहिती आहे नोबेल कोणकोणत्या क्षेत्रामध्ये नोबेल पुरस्कार दिला जातो?
कलामध्ये दिल्या जाते ते आठवत नाही सर.
तर मी तुम्हाला सांगतो की नोबेल पुरस्कार हा अर्थशास्त्र, मेडिकल, शांततेचा नोबेल पुरस्कार, साहित्याचा नोबेल पुरस्कार आणि सोबतच बस एवढ्या याच्यात दिला जातो. एकाच सुटला असेल तर प्रेक्षकांनी ते कमेंटमध्ये करून टाका, तुम्ही मला सांगा.
शांततेचा आहे ना सर? शांततेचा अर्थशास्त्रात
नाही नाही, उत्तर तुमचं बरोबर आहे, तुम्ही वर्ष सुद्धा सांगितलं, पण कशाचा पुरस्कार
नाही आठवत नाही सर.
आठवत नाही. तर इकडे कोणाला? तर त्यांना साहित्याचा पुरस्कार मिळाला होता. ऑपरेशन पोलो कोणते संस्थान भारतीय राज्यात विलीन करण्यासाठी झाले आणि त्याचं वर्ष मला सांगा. इकडे
अठरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस हे हैदराबाद संस्था.
दादांचं काय तारीख किती सांगितली?
तेरा तेरा सप्टेंबर ते अठरा अठरा सप्टेंबरपर्यंत.
दादांचं उत्तर अगदी बरोबर आहे. दादांसाठी जोरदार टाळी या दादा समोर या. कोरोनाच्या पार्श्वभूमीवर, म्हणजे जेव्हा कोरोना आला होता आणि जेव्हा संपत आला होता तर तेव्हा आपल्या भारतामध्ये जी मंदी आली होती, ठीक आहे, जी आपली इकॉनॉमी एकदम वरून खाली गेली होती, तर त्या इकॉनॉमीला सावरण्यासाठी, ठीक आहे, म्हणजे कोरोनाच्या पार्श्वभूमीवर इकॉनॉमीला सावरण्यासाठी कोणती योजना बारा मे दोन हजार वीस द्वारे पंतप्रधान नरेंद्र दोन हजार वीस मध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी घोषित केली होती?
बारा मे.
एकदम सर्वांच्या तोंडावरचं नाव आहे, ठीक आहे. प्रश्न असा आहे मित्रांनो की कोरोनाच्या पार्श्वभूमीवर मंदी सदृश परिस्थितीवर, म्हणजे आपली इकॉनॉमी डाऊन झाली होती, तर त्या इकॉनॉमीवर मात करण्यासाठी बारा मे दोन हजार वीस साली पंतप्रधान मोदींनी कोणती योजना चालू केली होती किंवा कोणत्या योजनेची घोषणा केली होती? फेमस नाव आहे, खूप गाजलं होतं मीडियामध्ये, न्यूज चॅनलमध्ये, सर्वत्र.
एक मिनिट.
येतंय?
आठवण तर नाही येत आहे.
आठवत नाही आहे. इकडे कोणाला?
आयुष्यमान भारत योजना नाही.
नाही.
मन की बात.
मन की बात योजना नाही, याचा कार्यक्रम आहे.
आत्मनिर्भर भारत.
दादांचं उत्तर अगदी बरोबर आहे. जोरदार टाळ्या होऊ द्या. ठीक आहे दादा, तुम्ही येऊ शकता. तर आत्मनिर्भर भारत ही संपूर्ण भारतात गाजली होती योजना. ठीक आहे, यावर बरेच ट्रोल झाले, मीम झाले आणि आत्मनिर्भर भारत जे आहे हे मेक इन इंडियाचाच एक भाग होता, मेक इन इंडिया प्रोजेक्टचा. त्या अंतर्गत ज्याही काही आपण वस्तू बनवतो तर निर्यात कमी करून, ठीक आहे, जास्तीत जास्त वस्तू या भारतातच बनल्या पाहिजे, जेणेकरून आपली इकॉनॉमी लवकरात लवकर वाढेल. यासाठी ही मोहीम सॉरी ही योजना पंतप्रधान मोदी यांनी आणली होती. ठीक आहे, आणि आता सुद्धा ती चालूच आहे. तर आता तुमचं नाव?
अंकुश लबडे.
तर अंकुश यांनी पहिल्या प्रश्नाचं उत्तर अगदी बरोबर दिलं. काल परवाची गोष्ट आहे, नुकत्याच झालेल्या रणजी ट्रॉफीमध्ये, ठीक आहे, कोणत्या संघाने विजेतेपद पटकावलं आणि ते कितव्यांदा पटकावलं?
हम्म.
कालचाच प्रश्न आहे.
बडोद्याला हरवलं सर त्यांनी, पण कोण?
दोन हजार चोवीस दोन हजार चोवीसच्या रणजी ट्रॉफीमध्ये कोणत्या टीमने विजेतेपद पटकावलं आणि तो नंबर किती होता, म्हणजे कितव्यांदा त्यांनी पटकावलं?
पाचव्यांदा पटकवलं त्यांनी बहुतेक, पाचव्यांदा, हो पाचव्यांदा होतो.
दोन हजार चोवीस दादा.
चोवीस, हो. नाही माहीत सर.
नाही माहीत. इकडे कोणाला?
मुंबईने बेचाळीसव्यांदा.
दादांचं उत्तर अगदी बरोबर आहे दादा, समोर या. Thank you. तर बघा, रणजी ट्रॉफीमध्ये मुंबईने बेचाळीसव्यांदा रणजी ट्रॉफीचे विजेतेपद पटकावलं आहे आणि टोटल एकूण ब्याऐंशी ब्याऐंशी सीझनपैकी बेचाळीसव्यांदा मुंबईने पटकावलेलं आहे त्याचं विजेतेपद. तर दादांनी पुन्हा एकदा दादाला चांदीचं नाणं जिंकण्याची सुवर्ण संधी प्राप्त झाली आहे. तर आपण बघूया यावेळेस दादा चांदीचं नाणं पटकावतील का आणि ज्ञानगंगा अकॅडमीमध्ये सॉरी अभ्यासिकेमध्ये पहिलं चांदीचं नाणं जाईल का. तर दादांना आता आपण तुमचा आवडता विषय कोणता आहे?
ते सगळे ऑल आहे सगळे.
सगळे आहे. कशाचा अभ्यास करता तुम्ही?
एम पी एस सीचा.
एम पी सी स्पेशल अशी कोणती ड्रीम पोस्ट वगैरे आहे तुमची?
कंबाईनच, कंबाईनमधून.
हा, कंबाईनमध्ये P S I, S T I, S O किंवा एस टी I. ठीक आहे. तर तुम्ही मला सांगा, लाल बाल आणि पाल, ठीक आहे, तर लाल बाल आणि पाल हा शब्द तुम्ही ऐकला असेल इतिहासामध्ये. तर या नावावरून कोणत्या तीन नेत्यांचे म्हणजे त्यामध्ये नाव दडलेले आहे?
बाळ गंगाधर टिळक, लाला लजपतराय आणि लाल बाल पाल.
बिपिन चंद्रपाल. नाही नाही.
दादांचं उत्तर अगदी बरोबर आहे. तर दादांसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या. तर दादा पुन्हा एकदा चांदीच्या नाण्याच्या अगदी जवळ येऊन पोहोचले आहे. तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर बरोबर दिलं तर दादांना मिळणार एबीसी एज्युकेशन तर्फे हे चांदीचं नाणं आणि तसेच आशिष भाकरे सरांचा I B P S applied Marathi आणि I B P S applied English ही पुस्तके. तर तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, यावेळेस दादा चांदीचं नाणं पटकावतील का? तर दादांचा कॉन्फिडन्स वाढवा. M P S C M P S C M P S C. कोणत्या घटना दुरुस्तीने सिंधी भाषेला राष्ट्रीय भाषेचा दर्जा प्राप्त झाला?
एकवीसव्या घटना दुरुस्ती.
क्या बात आहे, दादांनी तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर सुद्धा अगदी बरोबर दिलं आहे आणि दादांनी पटकावलं आहे चांदीचं नाणं. तर दादांसाठी जोरदार टाळ्या होऊ द्या एकदा. दादा मला सांगा, तुम्हाला कसं वाटतं चांदीचं नाणं पटकावल्यानंतर?
चांगलं वाटतंय, बरं वाटतं थोडंसं.
थोडंसं बरं वाटतंय. रोजच्या आपल्या डेलीच्या लाईफपेक्षा काहीतरी नवीन घडलं.
नवीन घडलं.
तर आपल्या शो विषयी काय सांगाल प्रेक्षकांना आपल्या?
शो तसा मी पाहिलेला आहे यूट्यूबवर.
अच्छा,
तसा म्हणजे आपल्या ज्ञानात जर भर घालायची असेल, शो चांगला आहे.
शो चांगला आहे.
हं. आणि मनोरंजनसाठी सुद्धा चांगलं आहे.
अहो तुम्ही हा म्हणजे हसत खेळत मनोरंजन करा आणि सोबत अभ्यास सुद्धा करा आणि पटकावा चांदीचं नाणं. मित्रांनो, आता पुन्हा आपण चांदीच्या दुसऱ्या नाण्यासाठी आपला शो कंटिन्यू करूया. तर आता सर्वांना पुन्हा एकदा सामूहिक प्रश्न आहे सर्वांसाठी. तर मला सांगा, घटना निर्मितीसाठी सुमारे किती खर्च आला?
चौसष्ट लाख.
दादांचं उत्तर अगदी बरोबर आहे. त्यासाठी जोरदार टाळ्या होऊ द्या एकदा. या समोर दादा. नुकतंच आपल्या महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री मनोहर जोशी यांचं निधन झालं आहे. मनोहर जोशी हे अगोदर लोकसभेचे अध्यक्ष सुद्धा होते दोन हजार दोन ते चार, आणि आता त्यांच्याशी निगडीत आपण प्रश्न दादांना विचारणार आहोत. दादा मला सांगा, मनोहर जोशी हे महाराष्ट्राचे कोणत्या क्रमांकाचे मुख्यमंत्री होते?
आठव्या.
तर उत्तर आहे याचं की सोळाव्या क्रमांकाचे. दादांनी उत्तर बरोबर दिलं होतं, पण ते आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा असं झालं होतं, त्यामुळे आपण हा प्रश्न बाद करूया. महात्मा ज्योतिबा फुलेंना महाराष्ट्राचे मार्टिन मार्टिन ल्युथर किंग ही पदवी कोणी प्रदान केली होती?
सयाजीराव गायकवाड.
नाही.
एक मिनिट थांबा थोडं.
प्रश्न असा आहे,
छत्रपती शाहू महाराज.
दादांचं उत्तर अगदी बरोबर आहे. दादांसाठी जोरदार टाळ्या होऊ द्या. त्या दादा पुढे. मालेगाव नावाचा तालुका कोणत्या दोन जिल्ह्यांमध्ये आढळतो? मालेगाव नावाचा तालुका कोणत्या दोन जिल्ह्यांमध्ये आढळतो? कृपया कोणी कुजबूज करू नये. सध्या प्रश्न दादांसाठी आहे. दादांना आला तर दादा उत्तर देईल, नाहीतर मी मोर्चा तुमच्याकडे वळवतो.
नाशिक.
आणि बीड.
नाही. इकडे मुलींमध्ये तुम्ही थोडं असं सरकून जा, सो थोडं समोर या तुम्ही, दिसू द्या. नाही या ना, या ना, थोडं समोर थांबून जा. इकडे
वाशिम अकोला.
नाही. तर याचं उत्तर असं आहे नाशिक आणि वाशिम. दादांनी नाशिक आणि काय म्हटलं होतं, बीड म्हटलं होतं. ताईंनी वाशिम आणि अकोला म्हटलं होतं. तर याचं उत्तर आहे मालेगाव नावाचा तालुका हा नाशिक आणि वाशिम या दोन जिल्ह्यामध्ये आढळतो. भोपाळ गॅस दुर्घटना एकोणीसशे चौऱ्याऐंशी मध्ये झाली होती. तर ती ज्या विषारी वायूमुळे झाली होती त्या वायूचं नाव काय?
मिथाईल.
नाही. कोणी दिसते का नवीन चेहरा?
Methyl isocyanide.
दादांचं उत्तर बरोबर आहे. दादा सर जोरदार टाळ्या होऊ द्या. या दादा समोर आहे. त्याचं उत्तर आहे मिथिल आयसोसायनाइट. तर दादांना आता आपण दुसरा प्रश्न विचारूया. जर दादांनी दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर अगदी बरोबर दिलं तर दादा थेट जाऊन पोहोचणार चांदीच्या नाण्यापर्यंत. पण त्या अगोदर M P S C M P S C M P S C. तर जर तुम्ही मला सांगा, राज्यपालाचा पदावर असताना जर मृत्यू झाला, ठीक आहे, तर राज्याचा कारभार कोण सांभाळतो?
म्हणजे राज्यपालाला कोण रिप्लेस करतो?
हा, कोण रिप्लेस करतो?
टेम्पररी बेसिसवर ना?
हो, नवीन राज्यपालाची नियुक्ती होईपर्यंत.
हाय हायकोर्टाचा चीफ जस्टिस, म्हणजे हाय हो हायकोर्टाचा चीफ जस्टिस.
शंभर टक्के.
राज्यपालाला कोण रिप्लेस करतो?
काय वाटते तुम्हाला? उत्तर बरोबर आहे? काय वाटते, बरोबर आहे का? तुम्हाला काय वाटते?
बरोबर आहे वाटत आहे सर.
दादांचा कॉन्फिडन्स शंभर टक्के खरा आहे आणि दादांनी दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर अगदी बरोबर दिलंय. एकदा जोरदार टाळ्या होत्या दादासाठी. तुम्हाला कसं वाटतंय आता मला सांगा?
छान वाटत आहे sir. M P S C चालता बोलता सोबत
छान वाटत आहे. आणि अजून जर कोणी विद्यार्थी आतमध्ये बसलं असेल त्यांनी खाली यायला पाहिजे का?
यायला पाहिजे सर, नक्की यायला पाहिजे.
यायला पाहिजे. ठीक आहे. तर चला आता दादा तुमच्यासाठी, दादांसाठी रोहित ना, तर रोहित यांच्यासाठी चांदीचं नाणं जिंकण्याची सुवर्ण संधी आलेली आहे. तर आता आपण बघूया दादा एबीसी एज्यु एज्युकेशन तर्फे मिळणारा चांदीचं नाणं आणि सोबतच आशिष भाकरे सरांचं I B P S applied Marathi आणि I B P S applied English हे पुस्तक जिंकणार का? चला आता दादांना आता आपण शेवटचा प्रश्न विचारूया, जो की दादां दादांना चांदीचं नाणं मिळवून देणार आहे. मला सांगा, पुस्तकावर प्रश्न आधारित प्रश्न मी तुम्हाला विचारणार आहो. तर मला सांगा, कृष्णकाठ
हां,
कृष्णकाठ हे कोणत्या लेखकाचं पुस्तक आहे?
कृष्णकाठ.
आत्ताच सरळ सेवामध्ये जर तुम्ही सरळ सेवा वगैरे दिला असेल तेव्हा बऱ्याचदा सरळ सेवेमध्ये पुस्तकं आणि त्यांच्या लेखकांचं नाव विचारण्यात आलं, तर त्यापैकीच हा एक प्रश्न आहे.
आयडिया नाही सर, पण मी एक हे स- म्हणजे यशवंतराव चव्हाण.
सांगा ना, सांगा ना. दादांचं उत्तर अगदी बरोबर आहे. जोरदार टाळ्या होऊन द्या दादासाठी.
थोडं लॉजिक लावलं सर.
हा, कशा प्रकारे लॉजिक लावलं तुम्हाला काय म्हणजे?
कृष्णा नदीवरून ते तिथं त्यांचं कर्मभूमी होती, तर त्यांनी ते.
क्या बात आहे, क्या बात. दादांसाठी जोरदार टाळ्या होत्या, जोरदार टाळ्या. तर कॉन्फिडन्स असावा तर दादासारखा, रोहित दादांसारखा. तर त्यांनी तीनही प्रश्नाचं उत्तर एकदम तत्परतेने आणि तडकी फडकी दिला आहे आणि त्यांनी कमावलं आहे चांदीचं नाणं आणि सोबतच आशिष भाकरे सरांचा I B P S applied Marathi आणि I B P S applied English ही दोन पुस्तके. तर तुम्ही आपल्या प्रेक्षकांना काही सांगू सांगायचं तुम्हाला काही?
नाही सर, सर्व मोठे आहेत माझ्यापेक्षा, काय सांगणार?
नाही, प्रेक्षक प्रेक्षक यामध्ये काही आता जस्ट एम पी एस सी चालू करणारे विद्यार्थी असतील, ठीक आहे, काही वयस्कर असतील, तुम्हाला आपल्या शो विषयी या समोर आहे थोडं सांगा, दोन शब्दात तुमचं मनोगत व्यक्त करा.
अच्छा, प्रेक्षकांना का? आणि अभ्यास थोडा म्हणजे सिस्टमॅटिक करा, न प्री पी वाय क्यू वगैरे, आणि सिलेबस प्रॉपर जर केला तर होतं लवकर कवर सगळं. म्हणजे हां,
नक्कीच. आणि आपल्या शो विषयी, आजच्या कार्यक्रमाविषयी
आणि शोला थोडा प्रतिसाद द्या, चांगला चांगला उपक्रम राबवत आहेत सर. सर्वांना मोटिवेट करत आहे अभ्यास करण्यासाठी, छान गोष्ट आहे.
या सर. तर मित्रांनो, पुन्हा एकदा चांदीच्या तिसऱ्या नाण्यासाठी आपण स्पर्धेला सुरुवात करूया. तर त्या अगोदर पुन्हा एकदा M P S C M P S C तुम्ही थोडं समोर येऊन दादा, मी तुम्हालाच प्रश्न विचारणार आहो. तर आता आपण आपला मोर्चा चालू केला पिन, ओके. तर आता आपण मोर्चा आपला थोडा मुलींकडे वळूया. तर मला सांगा, इतिहासाचे जनक कोण?
हिरोडोटस.
ताईंचं उत्तर अगदी बरोबर आहे. ताईंसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या. या ताई समोर आहे. हे हिरोडोटस हे इतिहासाचे जनक आहे आणि ताईंनी आपल्या पहिल्या प्रश्नाचं उत्तर अगदी बरोबर दिलंय. तर ताईंसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या. फिरून घेतो कॅमेरा, कॅमेरा फिरून घेतो पूर्ण. तर ताई तुमचं नाव?
तन्वी.
चालुक्याच्या कालखंडात, ठीक आहे, बीड शहराचं नाव काय होतं?
नाही माहित.
नाही माहिती. इकडे कोणाला? इकडे मागे. चालुक्याच्या कालखंडात बीड शहराचं नाव काय होतं? इकडे कोणाला येतं? इकडे हम्म
बिंदुसरा.
नाही.
चंपावती नगर.
दादांचं उत्तर अगदी बरोबर आहे, त्यांसाठी जोरदार टाळ्या होऊ द्या. या दादा समोर. Thank you ताई. या या मला सांगा तुम्ही, संयुक्त राष्ट्रांनी दोन हजार चोवीस हे वर्ष कशासाठी घोषित केलं आहे? प्रश्न असा आहे, संयुक्त राष्ट्रांनी दोन हजार चोवीस हे वर्ष कशासाठी घोषित केलं आहे? ज्यांना उत्तर येत असेल त्यांनी कृपया हातवर करा, पण त्या अगोदर हा या हा प्रश्न दादांसाठी आहे.
उंट वर्ष.
क्या बात आहे, दादांनी दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर अगदी बरोबर दिलं आहे. जोरदार टाळ्या होत्या दादासाठी. आता मला दोनशे दहा टक्के खात्री झाली आहे की दादा यावेळेस चांदीचं नाणं पटकवणार आणि सोबतच आशिष भाकरे सरांचं I B P S applied Marathi आणि I B P S applied English हे दोन पुस्तके जे की सध्या I B P S एक्झामच्या क्षेत्रात संपूर्ण महाराष्ट्राभर धुमाकूळ घालत आहे.
चला तर दादा काय वाटतं आता?
तिथंच फसून राहिलं तिसऱ्यावर.
तिथं फसून आलं, काही विषय नाही. चला तर आता मी तुम्हाला एकदम सोपा प्रश्न विचारतो. M P S C M P S C M P S C भारताच्या तिन्ही दलांचा संयुक्त सराव. ठीक आहे, भारताच्या तिन्ही दलांचा संयुक्त सराव आताच दोन तीन दिवसा अगोदर पार पडला. तर त्या सरावाचं नाव काय आणि तो कोणत्या ठिकाणी पार पडला?
पुण्यामध्ये पार पडला सर तो.
नाही. प्रश्न असा आहे की भारताच्या तिन्ही दलांचा संयुक्त सराव, त्याचं नाव काय आणि तो कोणत्या ठिकाणी पार पडला? जस्ट दोन दिवसा अगोदरची ही न्यूज आहे, करंट अफेअर आहे. फक्त दादांसाठी प्रश्न आहे, त्यामुळे कृपया सध्या कोणीही हातवर करू नका.
दुसरा प्रश्न विचारा सर आता.
नाही दादा,
नाही नाही
काही हरकत नाही, तुम्ही खूप चांगल्या प्रकारे खेळत आहात. नाही.
पोखरण.
दादांचं उत्तर अगदी बरोबर आहे. दादांसाठी जोरदार टाळ्या होऊ द्या. या ना, या ना समोर या. तर बघा, प्रश्न असा होता की भारताच्या तीनही दलांचा संयुक्त सराव हा कुठे आयोजित करण्यात आला होता? तर त्याचं उत्तर आहे पोखरण, राजस्थान. आणि त्या सरावाचं नाव काय होतं? त्याचं होतं नाव भारत शक्ती. लेझर आणि कारच्या हेडलाईटमध्ये कोणता धातू असतो?
धातू.
हो, धातू म्हणा किंवा गॅस म्हणा, एलिमेंट म्हणा. लेझर आणि कारच्या हेडलाईटमध्ये कोणता धातू असतो, कोणता गॅस असतो? इकडे कोणाला?
मर्क्युरी.
नाही. नाही, तर याचं उत्तर आहे क्रिप्टॉन. तर लेझर लाईट आणि कारच्या हेडलाईटमध्ये आपला क्रिप्टॉन धातू पाहायला मिळतो. देशातील पहिला मध महोत्सव कुठे पार पडला? ये ना, या ना समोर.
मुंबई.
उत्तर बरोबर आहे.
मुंबई.
दादांचं उत्तर अगदी बरोबर आहे. जोरदार टाळ्या होऊ द्या दादांसाठी. कोणत्या राजाचा उल्लेख कोणत्या राजाचा उल्लेख प्रियदर्शी म्हणून करण्यात आलेला आहे?
झारखंड.
नाही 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 कोणत्या राजाचा कोणत्या राजाचा उल्लेख प्राचीन इतिहासामध्ये प्रियदर्शी म्हणून करण्यात आलेला आहे? कृपया आपल्या प्रेक्षकांनी सुद्धा कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्यावं.
चंद्रगुप्त.
नाही, तर याचं उत्तर आहे सम्राट अशोक. बरोबर. जायकवाडी धरण कोणत्या जलाशयावर बांधण्यात आलं आहे? जायकवाडी धरण इकडे येते.
नाथसागर.
ताईंचं उत्तर अगदी बरोबर आहे. ताईंसाठी जोरदार टाळ्या होऊ द्या. या ताई समोर.
प्रश्न असा होता की जायकवाडी धरण हे कोणत्या जलाशयावर बांधण्यात आलं आहे आणि त्याचं उत्तर आहे नाथसागर. तर ताईंनी पहिल्या प्रश्नाचं उत्तर अगदी बरोबर दिला, तर ताईसाठी एकदा जोरदार टाळ्या उद्या. नाव ताई तुमचं?
चंदा डोंगरे.
तर चंदा ताईसाठी आता आपण दुसरा प्रश्न विचारूया. ताई मला सांगा, भारतात बोलल्या जाणाऱ्या भाषांपैकी मराठी ही कितव्या क्रमांकाची भाषा आहे? कृपया कोणीही कुजबूज करू नये. भारतात बोलल्या जाणाऱ्या भाषांपैकी मराठी ही कितव्या क्रमांकाची भाषा आहे?
दुसऱ्या.
नाही. इकडे कोणाला?
दुसऱ्या.
नाही. तर याचं उत्तर आहे तिसऱ्या क्रमांकाची. तर भारतामध्ये सर्वाधिक भाषा बोलली जाते हिंदी, त्यानंतर बंगाली आणि तिसऱ्या क्रमांकावर मराठी भाषा बोलली जाते. कोणत्या नदी खोऱ्यात कोणत्या नदी खोऱ्यात प्रथमतःच इंधन ऑइल सापडलेलं आहे? कोणाला येते इकडे?
कृष्णा खोरे.
दादांचं उत्तर अगदी बरोबर आहे. दादा जोरदार टाळ्या उद्या या समोर. ज्यांना येत असेल त्यांनी कृपया हातवर करावा.
माडगुळकर.
नाही. इकडे कोणाला? तर येतोय? आठवा आठवा. दोन हजार तेवीसचा टागोर साहित्य अवॉर्ड कोणाला देण्यात आला? तर याचं उत्तर आहे मित्रांनो सुकृता पॉल. तर दोन हजार तेवीसचा टागोर साहित्य अवॉर्ड हा सुकृता पॉल जे की बंगालच्या यांना देण्यात आला होता. तर अशा प्रकारे M P S C season Chalta Bolta season चार मधील सातवा एपिसोड आपण ज्ञानगंगा अकॅडमी अभ्यासिकेमध्ये घेतला होता. तर सर्वप्रथम मी आपल्या ज्ञानगंगा अकॅडमीचे संचालक सागर सर यांचे आभार मानतो की त्यांनी आपल्याला M P S C Chalta Bolta season चार मधील सातवा एपिसोड त्यांच्या अभ्यासिकेमध्ये घेण्यासाठी परवानगी दिली आणि त्यांच्या अभ्यासिकेमधील विद्यार्थ्यांनी दोन चांदीचे नाणे पटकावलेले आहेत. तर मी सरांना दोन मिनिटं त्यांचे मनोगत व्यक्त करण्यासाठी देतो.
चालता बोलता हा कार्यक्रम एकंदरीत विद्यार्थ्यांना अभ्यासासाठी प्रोत्साहन करणारा आहे आणि साहजिकच काहीतरी त्याच्यातून इन्स्टंट इन्स्टंट विद्यार्थ्यांना काहीतरी त्या त्यांचा मोबदला मिळतोय. तर यासाठी सर्व विद्यार्थ्यांना एक अभ्यासासाठी प्रोत्साहन, त्यासोबतच तयारीसाठी काहीतरी एक विशेष एक प्रोत्साहन म्हणता मिळत असतो. तर नक्कीच आशिष भाकरे सरांचं असू द्या किंवा एम पी एस सी चालता बोलता या सर्वांचं मी आपल्या ज्ञानगंगा अकॅडमी आणि अभ्यासिकेतर्फे तुम्हा सर्वांचं आभार मानतो. Thank you.
Thank you sir.